लाडक्या बहिणींची मुख्यमंत्र्यांना विशेष भेटवस्तू, SHRIKANT SHINDE यांचा धुळ्यात शेतात काम करणाऱ्या महिलांशी संवाद. शिवसेनेचे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीकांत eknathshinde हे सध्या उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. SHRIKANT SHINDE आज जळगाव येथून धुळे येथे जात असताना त्यांनी वाटेतील शेतात काम करणाऱ्या महिलांची भेट घेतली आणि यावेळी त्यांनी महिलांशी संवाद साधला. सर्व महिलांनी राज्यात राबवत असणाऱ्या लाडकी बहीण योजनेचं भरभरून कौतुक करत या योजनेमुळे आम्हाला एक भक्कम आर्थिक आधार मिळालाय असं सांगितलं. आम्ही सर्व महिला भगिनी मिळून मुख्यमंत्री शिंदे यांची ताकद वाढवू असंही त्यांनी आवर्जून सांगितलं. आमच्या लाडक्या भावाने आम्हाला दरमहा दीड हजार रुपयांची भेट दिली आहे, त्यामुळे आमच्याकडून देखील त्यांना एक भेट द्यायची असं सांगत शेतातील चवळीच्या शेंगा महिलांनी प्रेमरूपी भेट दिल्या. यावेळी खासदार SHRIKANT SHINDE यांनी सर्व महिलांचे आभार मानले. तुम्ही आमच्या पाठीशी असेच ठामपणे उभे राहा असं सांगून महायुती सरकार तुमच्यासाठी अशाच कल्याणकारी योजना राबवेल असं आश्वासन देखील दिलं. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.